News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
यशवंत स्पोर्ट असोसिएशन अंतर्गत यशराज मार्शल आर्ट पिंपरी चिंचवड स्पोर्ट असोसिएशन यांच्या अंतर्गत देहू रोड, थॉमस कॉलनी येथील यशराज मार्शल आर्ट्स या संस्थेच्या मुख्य शाखावरील आज दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी कराटे बेल्ट परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना कलर बेल्ट व ब्लॅक बेल्ट वितरण समारंभ संपन्न झाला. या बेल्ट परीक्षेत एकंदरीत 70 विद्यार्थी बसले होते. त्यापैकी 56 विद्यार्थी कलर बेल्ट, 8 ब्राऊन बेल्ट व 6 विद्यार्थी ब्राऊन ब्लॅक तसेच एक विद्यार्थी ब्लॅक बेल्ट या प्रकारे त्यांना देण्यात आला आहे. ब्राऊन बेल्ट विद्यार्थी कार्तिक रेड्डी, मनवीर सिंग, अनन्या वेताळ, मानसी मेहर, दर्श राऊत, आराध्या बक्ते, श्रीषा कुलकर्णी, गरिमा यादव. Brown belt black belt Apurva Antil, Trisha Mehta, Bhakti Lumdhe, Maghav Shah, Ananya Vetal, Rachit Sai. तसेच आराध्या अमित जैन या विद्यार्थिनीला ब्लॅक बेल्ट फर्स्ट डिग्री प्रदान करण्यात आला. आराध्या गेले 5 वर्षापासून संस्थेत कराटेचं प्रशिक्षण घेत आहे. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून रामदास ताटे, संपादक, महाराष्ट्र K9 news साप्ताहिक वार्ता, डॉक्टर सौ उज्ज्वला रवींद्र भेगडे, BAMS या उपस्थित होत्या. तसेच पालक देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व पाहुण्यांचं स्वागत संस्थेचे मुख्य प्रशिक्षक व पिंपरी चिंचवड केम्पो असोसिएशनचे अध्यक्ष नितीन के वैरागर यांनी केले. कार्यक्रमाचं आयोजन संस्थेचे सर्व ब्लॅक बेल्ट स्वाती वैरागर, धनश्री वैरागर, कपिल सारसर, ओमकार लुमदे, यशराज वैरागर, स्वराज्य तांदळे यांनी केले. यशराज मार्शल आर्ट्स गेले 25 वर्षापासून पुणे जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांना संरक्षण केल्याचं धडे देत असून विद्यार्थ्यांना राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरील गुण प्राप्त केले. संस्थेचे आतापर्यंत 150 विद्यार्थी ब्लॅक बेल्ट उत्तीर्ण झाले. तसेच अनेक IT पार्कमध्ये, त्याचप्रमाणे केंद्रीय विद्यालय देहू रोड, मामासाहेब खांडगे स्कूल तळेगाव दाभाडे, आज इंग्लिश मीडियम स्कूल अशा ठिकाणी मुलींना संरक्षण केल्याचे व मर्दानी खेळाचं मार्गदर्शन करत आहेत. महिला संस्था दिनानिमित्त महिलांना मोफत योगा प्रशिक्षण, संरक्षण केल्याचे धडे तसेच आणि फिटनेस याचे महत्त्व देत आहेत. News Maharashtra K9 प्रतिनिधी आकाश ताटे.
पूरी टीम जिन्होंने ये लोकेलिटी में ये कराटे का क्लास ओपन किया है और आसपास के बच्चों को ये अपॉर्चुनिटी प्रदान की कि वो ये मार्शल आर्ट के क्षेत्र में आगे बढ़ पाए, उसके लिए आपको बहुत बहुत आभार, धन्यवाद.
आराध्या और अभियान, अभियान मेरा छोटा बेटा है, आराध्या और अभियान, इनको ये क्लास में डालने का डिसीजन बिल्कुल बाय the way था। हमने कभी ऐसा कुछ प्लान कुछ किया नहीं था कि ये आगे
म्हणून या कार्यक्रमाला आलेली आहे. माझी मुलगी गेले 2 वर्ष धनश्री दिदी आमच्याकडे बॅलेडोरमध्ये क्लासेस घेते, तिच्याकडे शिकते आणि मी सेल्फ डिफेन्स म्हणून ॲक्च्युली तिला या क्षेत्रामध्ये तिने कराटे वगैरे शिकावं अशी माझी इच्छा होती आणि मी सुरुवातीला पण तिला क्लास लावला होता जेव्हा बॅलेडोरमध्ये आम्ही राहायला गेलो, पण तेव्हा तिने कंटिन्यू केलं नाही. पण धनश्री दिदी
दिलगिरी व्यक्त करतो, कारण मी होतो ॲक्च्युली पुण्यामध्ये, एक कार्यक्रमासाठी गेलो, त्याच्यातनं यायला मला रस्त्यात ट्रॉफिकमध्ये आलं. नितीन भाऊंचा आणि माझा असा परिचय की आम्ही दोघं, जसं तुम्ही छोटे आहेत ना आता, तसं आम्ही दोघं एकदम स्कूलमध्ये सगळे सोबत आम्ही एकत्र होतो. मराठी समजते सर्वांना? आम्ही लहानपणापासून म्हणजे स्पोर्ट्समध्ये मी पण कराटेला जायचो अल्ली सरांकडे शिवाजी विद्यालयामध्ये, पण काही गोष्टींना मग मला ते मी सोडून दुसऱ्या क्षेत्रात आलो. लेखणी मला आवड, बाकीच्या गोष्टीमध्ये, सोशल वर्कमध्ये आणि काम करत असताना आज पत्रकार संघटनेचं मी महाराष्ट्र
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.